पंधरा नोव्हेंबर. भगवंताच्या स्मरणात संसार केल्यास काळजीचे कारण उरत नाही. आनंद पाहायला आपल्याला दुसरे कुठे जावे लागते काय? तर नाही. जो स्वतःच आनंदरूप आहे त्याने आपणहून मी दुःखी आहे असे मानून घेतले आहे. एक जण आपले तोंड आरशात पाहायला गेला, पण त्याला ते दिसले नाही. त्यावर दुसरा एक जण म्हणाला, मी दाखवितो. असे म्हणून आरशावर मळ बसला होता तो पुसून त्याने आत पाहण्यास सांगितले. तेव्हा तोंड स्वच्छ दिसले. त्याचप्रमाणे साधू लोक करीत असतात. ते आपणास सांगत असतात की तूच ब्रह्मरूप आहेस, म्हणजे तू स्वतः सिद्ध व आनंद रूप आहेस. परंतु आपण काय करतो की हा प्रपंच माझा आहे असे समजतो व त्यामुळे त्यातील सर्व सुखदुःख आपण आपल्यावर लादून घेतो. ज्याने तो उत्पन्न केला त्यास तो संरक्षण करण्याची शक्ती असते व तो ते आपल्या इच्छेप्रमाणे करीतही असतो. पण तेथे आपल्यावर कर्तेपणा ओढून घेऊन आपण सर्व काळजी करीत बसतो. वास्तविक आपल्या हाती काय आहे? परमात्म्यास काय करायचे ते तो करीत असतो. आपण मात्र काळजी करून क्षीण करून घेत असतो. म्हणूनच काळजी सोडून देऊन आपण भगवंतास शरण होऊन राहावे. आपण त्याचे होऊन राहिले म्हणजे आपणास सुखदुःख होत नाही व मग आपल्याला त्या आनंदाचा लाभ मिळतो. काळजी ही मोठी विलक्षण असते. एका माणसाला आपल्या मुलाला चांगली नोकरी लागावी याची काळजी होती. पुढे त्याच्या मनाप्रमाणे नोकरी लागल्यावर त्या मुलाच्या लग्नाची काळजी सुरू झाली. काही दिवसांनी लग्न झाले व पुढे सून चांगली वागत नाही म्हणून काळजी लागली. नंतर तिला मूल होईना म्हणून त्याला काळजी लागली. काही दिवसांनी तिला मूल झाले. त्या मुलाला फिट येऊ लागली म्हणून त्याला काळजी लागली. शेवटी आणखी काही दिवसांनी मुलाची फिट बरी झाली आणि त्या म्हाताऱ्यालाच फिट्स येऊ लागल्या व काळजी करता करताच तो मरून गेला. काळजी ही आपल्याला भगवंतापासून खेचून काळाच्या स्वाधीन करते. आपण काळाच्या स्वाधीन झालो की आपली बुद्धी भ्रष्ट होते. खरे म्हणजे काळजीचे मूळ माझेपणात व कर्तेपणात आहे आणि खुद्द कर्तेपणाचे मूळ भगवंताच्या विस्मरणात आहे. व्यवहारी माणसे मोठी हुशार असतात. भगवंताला साक्षी ठेवून काळजी करतात. हा तर त्याच्याही पेक्षा मोठा गुन्हा आहे. काळजी लागणे स्वाभाविक आहे. ही कल्पनाच आधी आपण मनातून काढून टाकली पाहिजे. आपली काळजी का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे.
काळजीने आपल्याला धरण्याच्या ऐवजी आपणच काळजीला घट्ट धरून ठेवतो, मग ती सुटणार कशी? ज्याने भगवंत आपलासा करून घेतला त्याला काळजीचे कारण उरत नाही. भगवंताचे स्मरण करीत गेल्याने आईचा व मुलीचा मृत्यू बरोबरच घडून येतो. म्हणजेच वासना व काळजी दोघी जणी एकदम मरतात. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामात ठेवा मन, हेच माझे खरे दर्शन. नेहमी रामाचा ध्यास, हाच माझा सहवास. जय श्रीराम.